सगळ्यात पुढे आगासकर कुटुंबीय असणार आहेत. आठ आठच्या रांगेत आपल्याला पुढे सरकायचं आहे. त्यांच्या मागे महिला भगिनी असतील, कृपया आठ आठच्या रांगेत यायचं आहे. महिला भगिनींच्या मागे पुरुष असतील. कोणत्याही पद्धतीची धक्काबुक्की होणार नाही याची कृपया नोंद घ्यायची आहे. सगळे आपले बांधव आहेत, आपल्या भगिनी आहेत.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे अ, उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं अ, हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे अ, मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. दोन हजार एकोणीसमध्ये एक एफ आय आर झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते. तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे.